अदिती तटकरे यांच्या ऐंशी हजार मताधिक्यांच्या पुढे मोठा विजय झाल्यानंतर श्रीवर्धन शहरांमधून अदिती तटकरे यांची विजयी मिरवणूक निघाली आहे. विजयी मिरवणुकीत माजी आमदार अनिकेत तटकरे हे देखील सामील झालेत. अदिती तटकरे यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी खांद्यावर घेऊन हा जल्लोष साजरा केलाय. मतमोजणी केंद्रावरून अदिती तटकरे बाहेर येताच मतमोजणीच्या गेटवरच अदिती तटकरे यांच्या समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. गेटवरूनच अदिती तटकरे यांची गुलाल उधळत विजयी मिरवणूक निघाली.
मी अ, श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील सर्वच माझ्या मायबाप जनतेचे, मतदार बंधू भगिनींचे मनापासूनचे आभार मानते की त्यांनी इतका विश्वास, आशीर्वाद, प्रेम त्यानिमित्ताने मला भरभरून या मतदारसंघातून दिलं आणि हा विजय नम्रपणाने स्वीकारून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांचे आभार मानत असताना खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमचे नेते आदरणीय अजितदादा, आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब आणि आदरणीय.